गेल्या काही दिवसांपासून तुम्ही तुमचा एक्स ट्विटर अकाउंट ओपन केलं असेल तर ह्यासारखी इमेज असलेला हजारो पोस्ट तुम्हाला दिसले असतील. हे ट्विटरवरील नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा राणे, जय महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ट्विटरवर शनिवारी संध्याकाळी हजारो लोकांनी या क्लिक हिअर ट्रेंडमध्ये सहभाग घेतला. या ट्रेंड अंतर्गत लोक एक्स अकाउंटवर एक इमेज शेअर करत आहेत. या इमेजमध्ये एक मोठा ॲरो दिसतो. ॲरोसोबत मोठ्या अक्षरात लिहिलंय क्लिक हिअर. विशेष म्हणजे या इमेजवरील ॲरो अल्ट टेक्स्टकडे पॉईंट करतो आणि जेव्हा तुम्ही अल्ट टेक्स्टवर क्लिक करता तेव्हा तुम्ही पोस्टसोबत शेअर केलेला सिक्रेट मेसेज देखील वाचू शकता. हा मेसेज फक्त अल्ट शब्दावर क्लिक करूनच वाचता येतो. अल्ट टेक्स्ट फीचर ट्विटरवरील खूप जुनं फीचर आहे. या फीचर अंतर्गत युजर्स ट्विटरवर शेअर केलेल्या फोटोसह काय माहिती शेअर करू शकतात. ही माहिती तुम्ही अल्ट टेक्स्ट अंतर्गत 1000 अक्षरात लिहू शकता. अशी पोस्ट करण्यासाठी सर्वप्रथम एखादी इमेज अपलोड केल्यावर त्याखाली असलेल्या ॲड डिस्क्रिप्शन ऑप्शनची निवड करा. इथे तुम्ही त्या इमेजमध्ये काय आहे ह्याचं वर्णन करू शकता किंवा एखादा सिक्रेट मेसेज देखील टाईप करू शकता. इथे फक्त 1000 अक्षरांचा वापर करता येतो ह्याची काळजी घ्यावी. त्यानंतर सेव्हवर क्लिक करा. यामुळे आता अल्ट बॅज तुमच्या इमेजच्या कॉर्नरवर दिसू लागेल. त्यानंतर पोस्टवर क्लिक करा. जेव्हा अल्ट बॅज निवडला जातो तेव्हा स्क्रीनवर इमेज डिस्क्रिप्शन दिसू लागतं. अशाच नवनवीन माहितीसाठी फक्त पाहत राहा जय महाराष्ट्र.